दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुंबईत सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला आज एक वेगळाच पैलू पाहायला मिळाला. आंदोलनाच्या काळात काही ठिकाणी कचरा व अव्यवस्था निर्माण झाल्याची चित्रे समोर आली होती. मात्र या आंदोलनातील युवकांनी सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवत पुढाकार घेत स्वच्छता मोहीम राबवली. हाती झाडू घेऊन आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावरील कचरा साफ करत परिसर स्वच्छ करण्याचे काम केले. आंदोलनाच्या उग्र क्षणात निर्माण झालेल्या प्रतिमेला सकारात्मकतेची जोड मिळावी या उद्देशाने हे पाऊल उचलल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या कृतीतून आंदोलन केवळ संताप व्यक्त करण्यापुरते मर्यादित नसून शिस्तबद्ध व जबाबदार आंदोलनकर्ते समाजापुढे येत असल्याचं अधोरेखित झालं आहे. अनिकेत मशीदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.